नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 24 जुलै 2025, वार गुरुवार. तर या दिवशी आलेले आहे आषाढी अमावस्या, जिलाच आपण गताहारी अमावस्या, गटारी अमावस्या किंवा दर्श अमावस्या असे देखील म्हणत असतो. तर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या नावाने या अमावस्येला म्हटले जाते आणि यासोबतच याच दिवशी गुरुपूश्यामृत योग देखील जुळून आलेला आहे आणि त्यामुळेच हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ दिवस मानला जातो. तर या दिवशी आपण अनेक सेवा आणि उपाय करत असतो. माता लक्ष्मीच्या देखील आपण अनेक सेवा करत असतो. तर या दिवशी आपल्याला एक तुपाचा दिवा या एका ठिकाणी लावायचा आहे. तर यामुळे आपल्या अनेक अडचणी या दूर होतील, आपल्या जी काही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती देखील पूर्ण होईल आणि अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये नांदेल. तर कोणत्या कोणत्या ठिकाणी आपल्याला हा दिवा लावायचा आहे तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, या दिवशी सकाळी लवकर उठून अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि थोडीशी तुरटी टाकून त्या पाण्याने अंघोळ करायची आहे. आपल्या संपूर्ण घराची या दिवशी स्वच्छता करायची आहे. घरामधील जाळं काढायचं आहे. घराच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. घरामध्ये कितीही दारिद्र्य किंवा वास्तुदोष असेल, शत्रुत्रास असेल, नजरबाधा किंवा इतर कोणत्याही अडचणी असेल तर अवश्य या दिवशी घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर हळद आणि दालचिनीची पावडर यामध्ये आपल्याला थोडंसं गोमूत्र टाकून याने आपल्याला घराच्या उंबरठ्यावर लेपन करायचं आहे. त्यासोबतच संध्याकाळी दरवाजाच्या बाहेर एक तुपाचा दिवा देखील लावायचा आहे. तुळशीजवळ देखील आपल्याला एक दिवा लावायचा आहे आणि या दिवशी मुख्य दरवाजा देखील आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि त्यावरती कुंकवाने स्वस्तिक देखील काढायचं आहे. किचन गॅस ओट्याजवळ देखील आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. त्याआधी आपल्याला गॅस ओटा देखील संपूर्ण स्वच्छ करून घ्यायचा आहे. गॅसची पूजा करायची आहे. हळद कुंकू अक्षता अर्पण करून पूजा करायची आहे आणि त्यानंतर गॅसच्या जवळील भिंतीवर, गॅसच्या पाठीमागील जी भिंत असते तर त्या भिंतीवर देखील आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. तर यामुळे अन्नपूर्णा माता ही प्रसन्न होईल आणि कधीही आपल्या घरामध्ये धनधान्यांची कमतरता पडणार नाही. तसेच या दिवशी तुमच्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती किंवा श्रीयंत्र असेल तर दुधामध्ये केसर भिजून त्या दुधाने आपल्याला माता लक्ष्मीच्या मूर्तीवर, श्रीयंत्रावर अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक करत असताना ओम श्रीम नमः या मंत्राचा जप करत आपल्याला हा अभिषेक करायचा आहे. केसर नसेल तर दुधामध्ये हळद टाकून देखील तुम्ही अभिषेक करू शकता. बाळकृष्णाच्या मूर्तीवर देखील तुम्ही अभिषेक करू शकता. अन्नपूर्णा मातेच्या देखील मूर्तीवर अभिषेक करू शकता. त्यानंतर पूजा करून संपूर्ण देवघर देखील आपल्याला या दिवशी स्वच्छ करायचं आहे. त्यानंतर तांदळाच्या राशीवर आपल्या घरामध्ये जे काही दिवे असतील तर ते स्वच्छ करून तांदळाच्या राशीवर ठेवून ते प्रज्वलित करून त्यांची देखील पूजा करायची आहे. हळदी कुंकू अक्षता अर्पण करून पूजा करायची आहे. ज्या सेवा जमतील या दिवशी त्या सेवा आपल्याला लक्ष्मी प्राप्तीची आपल्याला या दिवशी सेवा करायची आहे. खूप सुंदर दिवस आहे.
त्यानंतर आपल्याला कुंकुमार्चन तर ही सेवा देखील आपल्याला करायची आहे. तर संध्याकाळी गुरुपुष्यामृत योगावरच आपल्याला ही सेवा करायची आहे. तर या दिवशी गुरुपुष्यामृत योग हा संध्याकाळी 4:45 म्हणजेच 4:45ला गुरुपुष्यामृत योग हा लागणार आहे. तर या वेळेच आपल्याला ही सेवा करायची आहे. माता लक्ष्मीची मूर्ती किंवा कुलदेवीच्या टाकावर, श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं आहे. तर तुमच्याकडे या सर्व वस्तू असतील तर या सर्वांवर आपल्याला कुंकुमार्चन करायचे आहे. त्यासोबतच महालक्ष्मी अष्टकमचं पाठही आपल्याला करायचं आहे. तसेच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. या दिवशी कणकेच्या दिवांनाही खूप महत्त्व असते. तर कणकेच्या दिव्यांनी देवांना आणि आपल्या मुलांनाही ओवाळायचं असतं, तसेच पतीलाही ओवाळायचं आहे. तर हे दिवे तेलाचे बनवा. तसेच या दिवशी आपण दिव्यांची पूजा झाल्यावर शुभम करोती कल्याणम तर ही प्रार्थना देखील आपल्याला म्हणायची आहे. आपल्या मुलांकडनं देखील म्हणून घ्यायची आहे. त्यानंतर आरती करायची आहे आणि देवघरामध्ये एक अखंड दिवा लावून आपल्याला ठेवायचा आहे. दिव्यामध्ये दुहेरी वात टाकायची आहे. तिळाच्या तेलाचं खूप महत्त्व आहे या दिवशी आणि या दिव्यामध्ये एक वस्तू देखील आपल्याला टाकायची आहे. तर घरामध्ये कितीही अडीअडचणी असू दे, आरोग्य नीट नसेल, आजारी कोणी असेल किंवा मुलांच्या काही अडचणी असतील, कामामध्ये यश मिळत नसेल, दारिद्र्य असेल, पैसा टिकत नाही, पती पत्नी यांच्यामध्ये पटत नसेल, मुलं ऐकत नाही किंवा मुलं बाहेरगावी राहतात, त्यांची काळजी लागलेली असते, शिक्षण नोकरीत त्यांना यश मिळत नाही, तर असा एक दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. तर प्रत्येक आईने हा दिवा आपल्या देवघरामध्ये अवश्य लावा. दिव्याखाली काहीतरी आसन द्यायचं आहे, फुलं किंवा तांदूळ ठेवून त्यावरती आपल्याला दिवा ठेवायचा आहे आणि दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. तर माता लक्ष्मीला मनातल्या मनात इच्छा व्यक्त करायची आहे. त्यासोबतच भीमसेनी कापराच्या दोन छोट्या छोट्या कापूर वड्या देखील आपल्याला टाकायच्या आहे आणि दोन अखंड लवंग आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. आणि त्यानंतर माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा असेल तर ती इच्छा बोलून दाखवायची आहे आणि संपूर्ण कुटुंबाचं संरक्षण कवच बनते. आपल्यावर किंवा आपल्या कुटुंबावर कोणतेही विघ्न येत नाही. इडापिडा असेल तर ती दूर होते. माता लक्ष्मीची भरभरून कृपा आपल्याला मिळते. त्यासोबतच तुळशीची देखील आपल्याला पूजा करायची आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यासोबतच घरामध्ये माठ असेल तर त्या माठाच्या शेजारी किंवा दक्षिण दिशेला बाहेर, घराच्या बाहेर दक्षिण दिशेला एक दिवा आपल्या पितरांसाठी आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. तर आपल्या पितरांना स्मरून आपल्याला तो दिवा दक्षिण दिशेला त्याची वात येईल याप्रमाणे तो दिवा आपल्याला ठेवायचा आहे. दिव्याखाली आपल्याला काहीतरी ठेवून थोडेसे तांदूळ किंवा फुलं ठेवून आपल्याला त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. तर बघा, कधीही आपण कोणत्याही ठिकाणी ज्यावेळेस दिवा लावत असतो तर त्या दिव्याखाली आपल्याला तांदूळ किंवा फुलं ठेवून त्यावरतीच आपल्याला हा दिवा ठेवायचा असतो. कारण तसाच जर आपण तो दिवा ठेवला तर तो पृथ्वीला लागू पडतो आणि त्यामुळेच आपल्याला कधीही आपण पितरांसाठी जर दिवा लावणार असाल किंवा कोणत्याही देवासाठी आपण दिवा लावणार असाल, देवासमोर लावणार असतो, तर तेव्हा आपल्याला दिव्याखाली काहीतरी थोडेसे तांदूळ किंवा फुलं ठेवून त्यावरतीच हा दिवा ठेवायचा असतो. त्यानंतर तुम्ही जर कणकेचा दिवा घेतला असेल तर तो तुम्ही एखाद्या झाडाखाली ठेवा, जेणेकरून मुंग्या किडे खाऊन एक प्रकारचा आपल्याकडनं अन्नदानही होईल आणि मुंग्यांनी खाल्ल्यामुळे पितरांचा देखील आपल्याला आशीर्वाद मिळेल. तुम्हाला कणकेचा बनवणं शक्य नसेल तर तुम्ही मातीचा देखील ठेवू शकता. त्यानंतर संध्याकाळी आपल्याला दिवे लागण्याच्या वेळेसच एका पंतीमध्ये कापूर आणि त्यामध्ये 2 लवंग प्रज्वलित करून संध्याकाळी आपल्या घरामध्ये संपूर्ण घरामध्ये त्याचा धूर आपल्याला फिरवायचा आहे, टॉयलेट बाथरूम सोडून. आणि फिरवत असताना आपल्या घराची दारे आणि खिडक्या हे उघड्या करून तो धूर आपल्याला संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. तर यामुळे आपल्या घरामधील जी काही नकारात्मकता असते आणि वाईट शक्ती, वाईट बाधा असते तर ती सर्व दूर होते, नष्ट होते. तर अवश्य तुम्ही 24 जुलैला आषाढी अमावस्येला आणि त्याच दिवशी गुरुपुष्यामृत योगही आलेला आहे, तर या अतिशय शुभ दिवशी तुम्ही असे काही साधे आणि सोपे उपाय हे आवर्जून करून बघा, नक्कीच त्याचं फळ आपल्याला मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.